राग मानवी जीवनावर काय प्रभाव टाकतो? रागाचे तोटे काय, दुष्परिणाम काय? राग ही एक भावना आहे, ती व्यक्त होणं चांगलं का वाईट? मुळात यासाठी आपल्याला राग येतो म्हणजे काय घडतं हे समजून घेतलं पाहिजे. सर्वसाधारणपणे मला राग येतो, पण त्यातला मी कोण? तो मी म्हणजे माझा अहंकारच असतो. बऱ्याचदा येणारा राग हा चांगला सुद्धा असू शकतो. समाजात घडणाऱ्या चुकीच्या घटना किंवा अयोग्य गोष्टींबद्दल माणसांच्या मनामध्ये राग यायलाच पाहिजे. पण जर हा राग जर पदोपदी क्षणोक्षणी विनाकारण येत असेल तर तर मात्र तो संबंध कुटुंबासाठी त्रासदायक ठरू शकतो. या रागामुळे व्यक्तीचे स्वतःचे पण पण खूप नुकसान होते. साधारणपणे अत्यंतिक चिडलेल्या अवस्थेमध्ये रक्तदाब वाढणे, हृदयविकाराचा झटका येणे, पॅरालिसिसचा झटका येणे अशा पद्धतीचे रोग उद्भवू शकतात. व्यक्त न केलेला राग अनेक रोगांचे कारण ठरू शकतो, जसं अल्सरेटिव्ह कोलायटिस, क्रॉन्स डिसीज आणि अनेकदा कॅन्सरमध्ये सुद्धा. भावनिक ताणतणावाचा आणि कॅन्सरचा खूप जवळचा संबंध आहे. आपल्या शरीरामध्ये टी लिम्फोसाइट नावाच्या पेशी असतात, ज्या कॅन्सर प्रतिबंधाचे काम करतात. सातत्यानं चिडचिड करणाऱ्या माणसांच्या शरीरामध्ये कॉर्टिसोल नावाचा स्टिरॉइड हार्मोन तयार होतो. हा स्टिरॉइड हार्मोन टी लिम्फोसाइटचे कार्य बंद पाडतो. अशा वेळी टी लिम्फोसाइटचा सर्व्हिलन्स, टी सेल सर्व्हिलन्स गेल्यामुळे शरीरामध्ये नानाविधी कॅन्सर तयार होऊ शकतात. कधी कधी तर एकाच व्यक्तीच्या शरीरामध्ये एकामागोमाग एक अनेक कॅन्सर तयार होत जातात, कारण त्याची रोगप्रतिकारक शक्ती रागामुळे अत्यंत क्षीण झालेली असते. त्यामुळे भावनांचा निचरा व्हायला पाहिजे, भावना संयमित स्वरूपात व्यक्त होता आल्या पाहिजेत. मुळात भगवद्गीतेमध्ये सर्वसाधारणपणे मनावर नियंत्रण ठेवा, रागवू नका अशी शिकवण दिलेली आहे. पण ज्यावेळी अर्जुनाचा मुलगा अभिमन्यू याला मारलं आणि त्याच्या मृतमस्तकावर लाथ मारली, तेव्हा अर्जुनालाही राग आलाच आणि त्यानं प्रतिज्ञा केली की जयद्रथाला सूर्यास्ताच्या आधी शेवट करतो, नाहीतर अग्नीमध्ये प्रवेश करतो. म्हणजे अर्जुनाला राग आलाच ना. मग भगवद्गीता फेल गेली असं म्हणायचं का? तर तसं नाही. भगवद्गीता माणसाला दगड बनवत नाही. ज्या गोष्टीचा राग यायला पाहिजे त्याचा राग यायलाच पाहिजे, पण तो राग व्यक्तही करता आला पाहिजे. ते व्यक्त होणं संयमित असलं पाहिजे. नसे दुःखात उद्वेग, सुखाची लालसा नसे, नसे तृष्णा भय क्रोध, म्हणजे एक्स्ट्रीम टाळायचा सल्ला भगवद्गीता आपल्याला देते. भगवद्गीता हा कॉग्निटिव्ह बिहेवियरल थेरपीचा एक अत्यंत उत्कृष्ट नमुना आहे.
रागाबद्दल एका सापाची कथा सांगतात. एकदा एक साप सर्वांना चावत असतो, सर्व प्रजाजनांना त्रास देत असतो. नारद मुनी त्याला म्हणतात, हे केल्याने तुला पाप लागेल, त्यापेक्षा तू माझा गुरुमंत्र ऐक, रागवू नकोस. नारद मुनी काही दिवसांनी परत त्याच वाटेनं परत येतात. बघतात तर सगळे लोक सापाला गळ्यात घालून सेल्फी काढत असतात, लहान मुलं सापाबरोबर खेळत असतात, त्याची अवस्था बिकट झालेली असते. मग नारद मुनी म्हणतात, अरे तुझी अशी का अवस्था आली? तर साप म्हणाला, गुरु महाराज तुमच्याच उपदेशाने. आता गुरुच्या उपदेशाने कोणाचं वाईट कसं झालं? म्हणून नारद मुनी म्हणतात, का काय झालं? तुम्हीच म्हणाला की चावू नका, मी चावायचं बंद केल्यावर हे माणसं मला गळ्यात घालतात आणि सेल्फी काढतायत. तर नारद मुनी म्हणतात, अरे वेड्या, चावू नकोस म्हणून सांगितलं, फुतकारू नकोस असं कुठे सांगितलं होतं? त्या भावनांचा निचरा करता आला पाहिजे, पण तो संयमित योग्य रीतीनं करता आला पाहिजे. व्यक्त केलेल्या भावना माणसाच्या मनावरचे दडपण दूर करतात आणि नानाविधी आजारांपासून त्याचं संरक्षण करतात. अल्झायमर, पार्किन्सन अशा अनेक रोगांची कारणं भावनिक असतात. होमिओपॅथी या रागाकडे अत्यंत सूक्ष्म दृष्टीनं बघते. व्यक्त न झालेल्या रागासाठी स्टॅफिसॅग्रिया म्हणून औषध आहे, तर साठवून ठेवलेल्या रागामुळे उद्भवणाऱ्या व्याधींसाठी कोलोसेंथस म्हणून औषध आहे. मनामध्ये ठेवून आपटे काढण्याची जी वृत्ती आहे त्यातून जे त्रास उद्भवतात त्यासाठी लायकॅसिस हे औषध आहे. अनेक विधी औषधं आहेत. मुळामध्ये राग ही भावना आहे, आपण त्याचा समूळ नाश तर करायचा नाहीच आहे, पण त्याचे संयमित स्वरूपामध्ये आणलं पाहिजे. आणि या रागामुळे हे नानाविधी रोग होतात. रागाचे पुढची परिस्थिती रोग ही असते. म्हणून हे रोग टाळून आपल्याला एक निरोगी, सुदृढ, चांगलं, संयमित जीवन जगायचं आहे. सौंदर्याची खरी व्याख्या काय आहे? कोण सुंदर दिसतो? नाकीडोळी सुंदर, तो सुंदर आहे असं म्हणता येत नाही, पण ज्याचे शरीर चांगले आहे, शरीर तंदुरुस्त आहे आणि जो मनानं मोकळा आहे, आनंदी उत्साही आहे, तोच खऱ्या अर्थानं निरोगी असं आपण म्हणू शकतो. त्यामुळे निरोगी राहूया, आनंदानं जगूया, आपल्या भावनांना समजून घेऊया, आपल्या भावनांना संयमित पद्धतीनं व्यक्तही करूया आणि साठलेल्या भावनांमुळे काही रोग उद्भवले असतील तर होमिओपॅथीचा आधार घेऊन या रोगांना बरं करूया. अँगर मॅनेजमेंट वीकच्या सर्व व्यक्तींना खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद.